नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज माननीय आमदार फारुख शाह साहेब, आपण त्यांच्या लोकार्पणासाठी या ठिकाणी आलोय. अनेक प्रश्न जनतेमधून त्यांच्या संदर्भामध्ये देखील आहे. आज आपण त्यांना दोन या तीन प्रश्न विचारूया. सर, आज तुमच्या या ठिकाणी कुठल्या कामाचं लोकार्पण आहे?
आपण बघितलं असेल की मी निवडून आल्यापासून तर आजपर्यंत प्रत्येक क्षेत्रात मी कामं केलेली आहे. मी पहिले आपल्या महिलांना फिरण्यासाठी एक गार्डनची निर्मिती केली. त्यानंतर विद्यार्थ्यांना शिक्षण अभ्यास करण्यासाठी त्यांच्यासाठी शहरात चार अभ्यासिका सुद्धा तयार करून दिले. त्यानंतर आता आज हा जे प्लेग्राऊंडचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे, यात तरुण लो वर्ग जे आहे इथे खेळतील आणि मोठे प्लेयर तयार होतील अशी मला अपेक्षा आहे.
सर, येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहेत. मान असं म्हणले जाते की माननीय आमदार फारुख शाह साहेबांनी आतापर्यंत जेवढे कामं केले त्यांच्यानंतर ते कधीच पाहणीसाठी त्या ठिकाणी गेलेले नाहीये आणि अनेक कामांच्या ठिकाणी खड्डे देखील काही प्रमाणामध्ये झाले, असे देखील आरोप काही पक्षांच्या माध्यमातून तुमच्यावर होते. काय सांगाल?
नाही, खरं तर असं आहे की माझे काम एवढे आहे की जर मी दररोज एका कामावर जाऊन त्याची पाहणी केली तरी ते काम संप संपणार नाही. एवढे जास्त काम मी केलेले आहे आणि हे चुकीचं आहे माझ्यावर आरोप करणं, कारण की जेवढे काम मी सुरू केले आणि तो शेवटपर्यंत त्याच्यावर माझ्या आणि माझ्या कार्यकर्त्यांचं लक्ष असतो. प्रत्येक ठिकाणी माझे कार्यकर्ते त्याची देखभाल करतात.
सर, प्रश्न असा आहे की देवचंद नगर, संगमा चौक त्या भागामध्ये दलित वस्तींचा मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याचं आता काम आलं होतं, तर काही ज्या ठिकाणचा जो वर्ग आहे तो तुमच्याबद्दल नाराज झालाय की पुढील त्या ठिकाणी रस्ता नसल्यामुळे काही भाजपचे नगरसेवक तिथं आहे, त्यांच्या सांगण्यावरून तो रस्ता अर्ध्याच बनवला आलाय, पुढे बनवण्यात आला नाही. काय सांगणार?
मी शहरातील जेवढे नागरिक आहे आणि जेवढे जाती धर्माचे लोक आहे, जेवढे घटक आहे, त्या सर्वांना न्याय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. आता तुम्ही जे देवचंद नगर आणि त्या भागातली गोष्ट आता तुम्ही सांगताय, तर तुम्हाला सांगू इच्छितो की आता दोन दिवसापूर्वी जेवढे ते तेवढा जे परिसर आहे त्या सर्वांचे रस्त्यांचे वर्क ऑर्डर झालेले आहे आणि येत्या दोन चार दिवसात तिथलं पण काम आम्ही सुरू करणार आहोत.
सर, एक शेवटचा प्रश्न, रस्ते गटारी आमदार माननीय फारुख शाह यांच्या माध्यमातून होत आहे, तर धुळ्यामध्ये असं व्यवसायासाठी व रोजगारासाठी एका मोठा प्रोजेक्ट येणार आहे का?
आता तुम्हाला तेच मी सांगितलं की मी प्र फक्त रस्ते गटारी ना करता प्रत्येक क्षेत्रात काम करतो आहे. मी आता एम I D सीचे जे प्रश्न होते ते तीन मोठमोठे प्रश्न मी मार्गी लावले आहे.
आणि आता शेवटचा जे प्रश्न आहे त्यांचा, पहिले तर बघा एक फायर स्टेशनची तिथे आवश्यकता होती, फायर स्टेशन तिथे उभारून दिला. त्यानंतर त्या लोकांना जे आपला पाण्याची कमतरता भासत होती त्यासाठी हरण्यामाळ पासून तर M I D C dam पर्यंत पाणी पाईपलाईनसाठी सव्वीस कोटी रुपये मंजूर करून दिले. त्याचा पण वर्क ऑर्डर देण्यात आलेला आहे, लवकरच त्याचं काम सुरू होईल. त्यानंतर आता तिसरा प्रश्न त्यांचा जे होता की तिथे एक रिजनल ऑफिस पाहिजे, तर आर ओ ऑफिससाठी पण मी निधी मंजूर करून दिलेला होता. त्याच्या मागच्या वर्षी उद्घाटन केलेला होता आणि आज साठ टक्के काम पूर्णत्व पूर्णत्वास आलेलं आहे. चौथा काम एम I D सीचा हे होता की तिथे जे एकशे छप्पन हेक्टर जागा रावेर शिवाराची ते M I M I D C साठी अधिग्रहित करण्याची जे प्रक्रिया आहे ते अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि लवकरच ती जागा अधिग्रहित करून आणि नवनवीन उद्योग तिथे आम्ही सुरू करणार आहोत. त्याच्यासाठी आमचा खूप प्रयत्न सुरू आहे.
सर, आपण आता गेल्या वर्षी खासदारकीमध्ये काँग्रेसला पाठिंबा दिला, पण काँग्रेसचे जे माननीय राहुल गांधी ते ओबीसी आणि आरक्षण अल्पसंख्याकांच्या विरोधात आहे, काय सांगणार?
ते काँग्रेस असो किंवा दुसरे कुठलेही पक्ष असो, त्यांचं फक्त ते राजकारण करतात आणि मला त्यात काही भाग घ्यायचा नाही.
नाही, आपण पाठिंबा दिला होता काँग्रेसला.
ऐकून घ्या, आम्हाला त्या भाजपला त्याची जागा दाखवायची होती म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट केला आणि आम्ही फक्त काँग्रेसला जिंकून दिलं नाही तर भाजपचा प्रभाव हा आमचा मेन ध्येय होता आणि तो आम्ही केला.
तुम्ही बघू शकता ज्या ठिकाणी मान-, माननीय आमदार फारुख शाह साहेबांनी जे धुळे जिल्ह्याचे जे प्रश्न होते त्यांचं उत्तर या ठिकाणी दिले आणि त्यांच्यावर जे झालेले आरोप आहेत ते देखील त्यांनी या ठिकाणी निष्पन्न केले. कॅमेरामॅन सिद्धार्थ मोरेसह जानी पवार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.